मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी जणू काय नरेंद्र मोदी यांचा जो नारा आहे तो पूर्ण करून देण्यासाठी अगदी चंगच बांधलेला आहे असंच दिसून येते, असंच आज वर्तमानात दिसून येते. त्याची आपण आज समीक्षा करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे सध्या जोशात आहेत, अगदी घोड्याची ताकद लागली आहे असंच दिसायला लागलं आहे आणि ते आता कोणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. जे स्वतःच्या मनाला येईल ते करण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे. ते 2019पासून ते दिसतेच आहे आपल्याला, पण आता ते आणखीन भलतेच जोशात आहेत. आणि या जोशामध्ये ते काय करतायत तर नरेंद्र मोदीजींचा जो नारा आहे, कोणता नारा, 400 पार, तो पूर्ण करून देण्यासाठी त्यांनी अगदी चंगच बांधला आहे. मला असं दिसून येते आता की नरेंद्र मोदीजींचा जो नारा आहे अब की बार 400 पार, हा जो नारा आहे त्यांचा, तो पूर्णत्वास आणण्यासाठी अगदी उद्धव ठाकरे यांनी चंगच बांधला आहे असंच दिसून येते. मित्रांनो, तुम्ही म्हणाला नरेंद्र मोदीजींच्या विरोधात ते लढतायत आणि तुम्ही म्हणताय नरेंद्र मोदीजी हे 400 पार जावेत, त्यांना 400च्या पुढे त्यांचे खासदार निवडून यावेत, अशी कशी इच्छा ते प्रकट करतील किंवा असा कार्य ते कसं करतील उद्धव ठाकरे? मित्रांनो, त्यांच्या कृतीवरून तरी आज तरी असंच दिसते. मित्रांनो, काय घडते बघा, आता आघाडी आहे, इंडिया आघाडी, आणि महाराष्ट्रामध्ये या आघाडीमध्ये कोण आहेत तर पहिली म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. कोण? शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस. पूर्वीची राष्ट्रवादी नव्हे, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस. आता मूळ जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे तो अजितदादा पवार यांच्याकडे आहे, पण शरद पवारांकडे जो राष्ट्रवादी गट आहे त्या गटाची गोष्ट करतोय. तो गट आता या इंडिया आघाडीमध्ये आहे. याबरोबर काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी अशी संघटना या इंडिया आघाडीमध्ये होते. मित्रांनो, इंडिया आघाडी आता देश पातळीमध्ये जे इंडिया आघाडी आहे त्या देश पातळीवरच्या इंडिया आघाडीमध्ये 25 ते 26 संघटना कार्यरत आहेत या इंडिया आघाडीमध्ये, असं तरी आज तरी दिसून येते.
आता त्याच्यातून एक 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 वगळत आहेत, एक एक बाजूला होत आहेत, हे सुद्धा दिसून येते. पण मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही आघाडी निर्माण केली आहे, एकत्र येऊन चार संघटना एकत्र येऊन ज्यावेळी तुम्ही आघाडी निर्माण करता त्यावेळी त्या आघाडीचं एक संविधान असते. त्या आघाडीचं एक संविधान असते. त्या आघाडीमध्ये लोकतांत्रिक विचार असतात. मित्रांनो, अशा आघाडीमध्ये राहून उद्धव ठाकरेसुद्धा त्या आघाडीचे एक सदस्य आहेत. मित्रांनो, हे कुटुंब आहे. ह्या कुटुंबाचे सदस्य आता उद्धव ठाकरेसुद्धा आहेत या आघाडीचे. असं असताना उद्धव ठाकरे यांनी आपल्या त्या आघाडीच्या संविधानाला नाकारलं. त्यांचं संविधान काय होतं तर common minimum programme. Common minimum प्रोग्रॅमवरती काय करायचं, राज्य करायचं, सरकार चालवायचं किंवा निवडणूक लढवायच्या. मित्रांनो, हा त्यांचा संविधान होतं त्यांचं, ह्या आघाडीचं. बघा मित्रांनो, काय घडलं ते. आता उद्धव ठाकरे यांनी ते संविधान मानलं नाही, ते संविधान मानलं नाही. दुसरी गोष्ट, लोकतांत्रिक पद्धतीने विचार करायला पाहिजे, निर्णय घ्यायला हवे, कारण लोकशाही आहे. मग असं असताना सुद्धा त्याच्यावरती विचार विनिमय न करता उद्धव ठाकरे यांनी परस्पर निर्णय घ्यायला सुरुवात केली. उद्धव ठाकरे यांनी काय केलं, परस्पर निर्णय घ्यायला सुरुवात केली. आणि हेच उद्धव ठाकरे काल परवा दिल्लीमध्ये गेले होते अरविंद केजरीवाल यांचं समर्थन करण्यासाठी. अरविंद केजरीवाल यांचं समर्थन करण्यासाठी ते दिल्लीमध्ये गेले होते. आणि तिथे काय ते बोलून आलेत, काय बेंबीच्या देठापासून ते बोललेत, तर लोकतंत्र वाचवा, लोकतंत्र बचाव, संविधान बचाव. बघा काय ते बोलून आले तिथे, काय त्यांचं वक्तव्य होते, काय भाषण होतं त्यांचं. त्या भाषणामध्ये सर्वांचे मुद्दे काय होते, तर लोकतंत्र बचाव, लोकतंत्र वाचवा आणि ते संविधान वाचवा, संविधान बचाव. मित्रांनो, तिथे जे जमा झाले होते, मी कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलाच आहे की तिथे जे जमा झाले होते ते रावण होते. ते रावणाचे 10, 20, 25, 26 डोके होते.
दशानंद नव्हते तिथे, तिथे किती होते? सव्वीसानंद. आता आपण 26च पकडू चालू, 26 संघटनाच पकडून चालू. मग दशानंद नव्हे तर सव्वीसानंद. आणि त्या सव्वीसानंदमधले एक डोकं कोणाचं तर उद्धव ठाकरे यांचं. आणि तेही तिथे हेच बेंबीच्या देठ्यापासून ओरडून आलेत, बोंबलून आलेत, आपलं वक्तव्य मांडून आलेत. संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. मग मित्रांनो, राज्यामध्ये राज्यस्तरावरती चार ह्या संघटना आहेत. एक कुठली? उद्धव ठाकरे यांची संघटना शिव उबाठा. दुसरं राष्ट्रवादी, कोणाची? तर शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी. जे अजितदादांकडे अधिकृत राष्ट्रवादी आहे ती नव्हे, तर शरदचंद्रजी पवार यांच्याकडे जो गुट आहे, तो गट आहे, ती राष्ट्रवादी. त्याच्या व्यतिरिक्त कोण आहे? तर काँग्रेस मित्रांनो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आहे कोण? प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी. असे चार आणखी छोटे मोठे पक्ष यांची आघाडी होती. म्हणजे आघाडीचं एक संविधान होतं. या आघाडीमध्ये एक लोकतांत्रिक विचार होते, एक निर्णय होते. त्याचा विचार न करता, त्या संविधानाचा विचार न करता, कुठल्या आघाडीच्या संविधानाचा, यापूर्वी त्यांनी 2019मध्ये युतीचं धर्म पाळला नाही, युतीचा धर्म पाळला नाही, युतीचं संविधान पाळलं नाही. युतीमधील लोक जे लोकतांत्रिक प्रक्रिया होती, जी क्रिया होती, लोकतांत्रिक प्रक्रिया क्रिया होती, ती सुद्धा त्यांनी जुगारून लावली 2019मध्ये. आणि 2019मध्ये त्यांना जनतेने, नागरिकांनी बहुमत दिलं होतं त्या युतीला. आणि त्या युतीमध्ये खुद्द उद्धव ठाकरे यांची शिवसेना, जी अखंड शिवसेना, जी आता मूळ शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहे, ती शिवसेना या युतीमध्ये होती. पण उद्धव ठाकरे यांनी त्या संविधानाचा, या युतीच्या संविधानाचा, त्या युतीच्या लोकतंत्राचा काय केला? बट्ट्याबोळ केला आणि त्याने आघाडी निर्माण केली आणि ती बिघाडी झाली. आणि नंतर तुम्हाला हे पुढचं राजकारण माहीतच आहे. मग ठीक आहे, तुम्ही युती धर्म पाळला नाही, युतीचं संविधान पाळलं नाही, युतीचं लोकतांत्रिक त्यांची आचारसंहिता पाळली नाही, विचारसंहिता पाळली नाही आणि तुम्ही आघाडी निर्माण केली. मग आता आघाडी तुमची असताना त्या आघाडीची बिघाडी केल्यानंतरसुद्धा आपली सत्ता गेल्यानंतरसुद्धा उद्धव ठाकरे आजही वर्तमानात काय करतायत, त्या आघाडीचा धर्म पाळत नाही आहेत, त्या आघाडीचा संविधान पाळत नाही आहेत, त्या आघाडीची लोकतांत्रिक जे विचार आहेत ते पाळत नाही आहेत, हेच तुम्हाला दिसून येईल. तुम्ही म्हणाल आता कसं काय मित्रांनो, आणि हे न पाळल्यामुळे मला तरी असं दिसून येते तर ते नरेंद्र मोदीजींचा 400 पारचा जो नारा आहे, अबकी बार 400 पार, ह्यात आज पूर्ण करून देण्यासाठी त्यांनी जणू चंगच बांधलं आहे असं दिसून येते. आता तुम्ही म्हणाल कसं काय? आता बघा, उत्तर पश्चिम मुंबई तिथून त्यांनी अमोल कीर्तीकर, गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र, जे गजानन कीर्तीकर आता शिवसेनेत आहेत, अधिकृत शिवसेनेत आहेत, असे त्यांचे सुपुत्र, त्या सुपुत्रांना त्यांनी उत्तर पश्चिम लोकसभेमधून काय केलं, उमेदवार म्हणून घोषित केलं. त्या आघाडीचा धर्म न पाळता, आघाडीमध्ये चर्चा न करता, त्या आघाडीचं संविधान न पाळता, त्या आघाडीमधली जी लोकतांत्रिक चर्चा आहे, विचारविनिमय आहे, त्याचा विचार न करता त्याला पायदळी तुडवून त्यांनी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली. आणि जाहीर केल्याबरोबर तिथले जे यापूर्वीचे खासदार, यापूर्वीचे म्हणजे गजानन कीर्तीकर 2 वेळा निवडून आले, त्याच्या पूर्वीचे तर ते कोण, तर संजय निरुपम, काँग्रेसचे खासदार, हे विचलित झाले आणि त्यांनी उबाठाच्या विरोधात तोफ डांगली, उद्धव ठाकरेंच्या विरोधात तोफ डांगली. आणि त्यांनी काय वक्तव्य केलं तर खिचडी चोर अमोल कीर्तीकर ह्या भ्रष्टाचारी उमेदवाराला तुम्ही तिकीट जाहीर केलं आणि तेही आघाडीचा धर्म न पाळता, आघाडीचा संविधान न पाळता, आघाडीची लोकतांत्रिक आचार विचार न घेता, न चर्चा करता. मित्रांनो लक्षात घ्यायला आणि तिथे एकमेव इथेच ह्याच ठिकाणी झालं नाही, तर त्यांनी अगदी सांगलीला सुद्धा, रायगडमध्ये सुद्धा, नाशिकला सुद्धा, सिंधुदुर्गात सुद्धा, म्हणजे पुढे विचार करा, असे अनेक ठिकाणी त्यांनी न चर्चा करता, न विचार करता, न संविधान पाळता, न लोकतांत्रिक चर्चा करता, लोकतांत्रिक आचारविचारांचा विचार न करता त्यांनी 18 उमेदवार जाहीर केले. त्यामुळे आता काय झालं आहे, त्या संघटनेमधील, त्या कुटुंबामध्ये, ती संघटना कुठली तर इंडिया आघाडी. इंडिया आघाडी या आघाडीमध्ये, या आघाडी कुटुंबामध्ये आता कलह निर्माण झाला. आता कलह निर्माण झालेला आहे. हे सर्व बघितल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आपले उमेदवार घोषित करून टाकले. हे सगळं राजकारण बघून, हे सगळ्या कोलांट्या उड्या बघून कोणाचे तर उद्धव ठाकरे यांचे. आणि प्रकाश आंबेडकर म्हणालेच होते की हे जे संजय राऊत आहेत हे अगदी प्रत्येक वेळी खोटं बोलत आहेत, नितांत खोटं बोलत आहेत, अगदी रेटून खोटं बोलत आहेत. मित्रांनो, हेही प्रकाश आंबेडकर यांनी काय केलं आहे, अशा प्रकारे आपले विचार मांडलेले आहेत, हे वक्तव्य केलं आहे त्यांचं. मित्रांनो, इथे आता उद्धव ठाकरे यांनी त्या आघाडीचा धर्म पाळला का, त्या आघाडीचा संविधान पाळलं का, त्या आघाडीत जे लोकतांत्रिक प्रकारे विचारविनिमय करून निर्णय घ्यायचे होते ते घेतलेत का, विचार करा तुम्ही आता. मग काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, कुठली शरद पवार राष्ट्रवादी, हे सुद्धा त्यांचा विचार करतील का, हे त्यांना समर्थन देतील का? वरच्यावर सर्व देतात एकमेकाला समर्थन, वरच्यावर, अगदी केजरीवालांना सुद्धा मनापासून कोणीही केजरीवालांना समर्थन द्यायला तिथे पोचलेले नव्हते दिल्लीला. म्हणून मी म्हणालो त्या मागच्या व्हिडिओमध्ये, काय म्हणालो ते जाऊन बघा व्हिडिओ, तुमच्या लक्षात येईल. काय म्हणालो होतो तर तिथे रामलीला मैदानावरती कोणाची लीला झाली तर रावण लीला झाली. आणि ती रावण लीलासुद्धा दशानन नव्हती तर विसानंद होती. विसानंद, 20 डोक्या, सव्वीसानंद, सव्वीसानंद, विसानंद नाही सव्वीसानंद, म्हणजे आनंद म्हणजे डोकं, मुख तोंड, 26 तोंड, 26 मुख, 26 डोकी रावणाची ती. दशानंद नव्हे तर सव्वीसानंद. तुम्ही जो जाऊन व्हिडिओ ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
मित्रांनो, मग हे सगळं वरच्यावर आहे, कोणीही कोणाला समर्थन करत नाही आहे, कळलं का? कोणीही तो आघाडी धर्म पाळत नाही आहे. हे सर्व लोकांची दिशाभूल करतायत, खोटं रेटतायत. जर तेवढाच जर प्रामाणिकपणा उद्धव ठाकरे यांच्याकडे असता तर त्यांनी सामोपचाराने घेतलं असतं. जसं राज ठाकरे म्हणालेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधन केलं होतं कुठे, नाशिकमध्ये, की संयम पाळा, पेशन्स ठेवा, संयम पाळा, पेशन्स ठेवा. हा पेशन्सच त्यांच्यामध्ये नाही आहे. कोणामध्ये? उद्धव ठाकरे यांच्यामध्ये. त्यांना घाई झाली मुख्यमंत्री बनण्याची, ती त्यांनी घाई गडबडीत पूर्ण केली, पण त्या मुख्यमंत्री पदाला साजेसं असं ते आजही वागत नाही आहे. आजही ते कोण आहेत तर माजी मुख्यमंत्री. आजही त्यांच्यापुढे माजी मुख्यमंत्री हे ब्रीद लागते मित्रांनो. आणि त्या मुख्यमंत्री पदाचा तो आजही गरिमा त्यांनी ठेवलेला नाही, ती आजही इज्जत बाळगली नाही. त्यांनी कसं वागायला पाहिजे होतं, किती मॅच्युरिटी पाहिजे होती, ही मॅच्युरिटी त्यांच्यात दिसत नाही आहे. ला पी हळद हो गोरं, गुडघ्याला बाशिंग लावून ती उभी आहेत आणि ते फक्त दिशाभूल करतायत. आणि रोज सकाळी संध्याकाळी जे काही त्यांची दौरे चालू आहे, जे काही भाषणं ठोकतायत, त्याच्यात फक्त ते रडगाणं गात आहेत. माझी संघटना चोरली, माझा पक्ष चोरला, 50 खोके एकदम ओके, तो गद्दार, हे ते अमुक तमुक, बस बेछूट बेलगाम वक्तव्य, बाष्कळ वक्तव्य, बालिश वक्तव्य. याच्या पलीकडे हे उद्धव ठाकरे काही करताना दिसत नाही आहे. मित्रांनो, त्यांनी त्या आघाडीचा धर्म पाळला नाही, त्या आघाडीचं संविधान पाळलं नाही, त्या आघाडीचं लोकतांत्रिक आचार विचार पाळले नाहीत, कुठलीही लोकतांत्रिक प्रकारे त्यांनी चर्चा केली नाही आघाडीमधल्या इतर घटकांशी, घटक दलांशी, आणि परस्पर त्यांनी निर्णय घेऊन टाकले. याचे परिणाम काय होणार आहेत हे आगामी निवडणुकीत दिसूनच येतील. आता याच्या पलीकडे दुसऱ्या बाजूला युती चालू आहे आणि युतीमध्ये आहे धुसफूस, मी अमान्य करत नाही आहे. अगदी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे आहेत अधिकृत शिवसेनेमध्ये ते सुद्धा नेते किंवा अगदी खुद्द एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुद्धा धुसफूस चालू आहे जागा वाटपामधून. अगदी अजितदादा पवार यांच्या संघटनेमध्ये सुद्धा धुसफूस चालू आहे, पण ह्या पातळीवर नाही आहे, इतक्या पातळीवरती गेलेली नाही आहे. त्याच्यातली धुसफूस आहे ती काही काळापुरती आहे, काही काळापुरती आहे, ती निघून जाईल. शेवटी त्यांच्याकडे जे काही पर्याय आहेत ते निवडतील आणि एकमेकाला सांभाळून ते, कारण त्या युतीमध्ये आजही मला तरी असं दिसून येते की ते युतीचं संविधान ते पाळत आहेत, त्या युतीचं ते लोकतांत्रिक आचार विचार पाळतायत. भले धुसफूस असली, भले काही त्यांचे बेबनाव असले तरी ते संविधान पाळतायत असं तरी दिसते आज तरी. पण या आघाडीमध्ये ना उबाठा उद्धव ठाकरे, ना शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस, ना काँग्रेस, ना ते प्रकाश आंबेडकर, हे कोणीही या आघाडीमधला कुठलाही संघटना, कुठलाही गट काय करत नाही आहे, संविधान पाळत नाही आहे, लोकतांत्रिक मार्गाने विचार विनिमय करत नाही आहे, हेच तुम्हाला दिसून येईल. आणि जे सकाळ संध्याकाळ काय बोंबलतायत तो लोकतंत्र बचाव, संविधान बचाव. यांना संविधानाशी लोकतंत्राशी काही लेणं देणं नाही, यांना फक्त नरेंद्र मोदी नको आहे आणि ED, CBI बस, याच्या पलीकडे ते जातच नाही आहे. जर तुम्ही गुन्हे केलेले नाही आहेत, जर तुम्ही पाक साफ आहात, तुम्ही सच्चे आहात, तर तुमच्याकडे न्यायालय आहे, न्यायालयात जाऊन तुम्ही दाद मागू शकता, तुम्ही त्याच्या विरोधात काय पिटिशन दाखल करू शकता, त्याच्या विरोधात तुम्ही जाऊ शकतात. मित्रांनो, न्यायालय आहे, आजही भारतामध्ये न्यायाची व्यवस्था आहे, न्यायालय आहेत. मग फक्त तुम्ही काय करताय, सकाळ संध्याकाळ फक्त रडगाणी गातायत, टोमणे मारतायत, बालिशपणा, बालिश वक्तव्य करताय, बेछूट वक्तव्य करताय, याच्या पलीकडे तुम्ही काही करताना दिसत नाही आहे. आणि जे तुम्हाला समर्थन करणारे जे चाय बिस्कुट पत्रकार आहेत जे HMV पत्रकार आहेत, जे लोचट चाटुगार हुजरे पत्रकार आहेत, हे पत्रकार तुम्हाला चढवत आहेत. आणि त्यांनी जी जाहिरात केली, या पत्रकारांनी जर जाहिरात केली, या प्रचार माध्यमांनी जर तुमची जाहिरात केली तर तुम्ही निवडून येणार आहात का? हा माझा सरळ साधा सवाल आहे. हा सरळ सरळ माझा एक प्रश्न आहे. हा कोणाला प्रश्न आहे तर उद्धव ठाकरे यांना आणि माझे जे श्रोते आहेत त्यांनाही, आणि जे मला सकाळ संध्याकाळ शिव्या घालतात कमेंट बॉक्समध्ये येऊनसुद्धा आणि फोन करूनसुद्धा, उद्धव ठाकरे यांचे समर्थक, शरद पवार यांचे समर्थक, काँग्रेसचे समर्थक हे म्हणजे सकाळ संध्याकाळ मला शिव्या घालतात, त्यांना ह्या मला प्रश्न आहे, त्यांनाही हा माझा एक प्रश्न आहे, त्यांनी उत्तर द्यावं की असं करून तुम्ही संविधान वाचवू शकता का? असं करून तुम्ही लोकतंत्र वाचवू शकता का? मित्रांनो, तुम्हीही उत्तर द्या, नक्की काय चाललं आहे? उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात काय आहे? शरद पवार यांच्या डोक्यात काय? काँग्रेसच्या डोक्यात काय आहे? अरविंद केजरीवाल यांच्या डोक्यात काय? ममता बॅनर्जी यांच्या डोक्यात काय आहे? हे अखिलेश यादव यांच्या डोक्यात काय आहे? लालू प्रसाद यांच्या डोक्यात काय आहे? म्हणजे हे जे विरोधात बसले आहेत, अब्दुल्ला, त्या मुफ्ती, मेहबूबा मुफ्ती, काय डोक्यात यांच्या आहे? यांच्या डोक्यात एकच आहे, परिवार बचाव, परिवारशाही आणायची आहे. लोकशाही गेली खड्ड्यात, लोकशाहीशी त्यांना काही लेणं देणं नाही, फक्त परिवारशाही आणायची आहे. परिवारशाही, आपल्या परिवाराच्या पलीकडे त्यांना काही बघायचं नाही आहे, असं तरी मला दिसते. तुम्हाला काय वाटते? तुमचे काय विचार आहेत? कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझे विचार मी मांडलेले आहेत. मग आता अरविंद केजरीवाल हे सुद्धा आपल्या पत्नीला म्हणजे सुनीता केजरीवाल यांना पुढे आणतायत मुख्यमंत्री बनवण्यासाठी. हे जे आज चालू आहे ना, मुख्यमंत्रीपद आपल्याकडे अजून ते ठेवून बसलेत, त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे, त्यांना त्या संघटनेला वेठीस धरायचं आहे, त्या संघटनेमधील नेत्यांना वेठीस धरायचं आहे. आणि काय मान्य करून घ्यायचं आहे की सुनीता केजरीवाल हे मुख्यमंत्री व्हावेत, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावा. कारण जर आपण बाहेर पडलो उद्या सकाळी तर ते मुख्यमंत्रीपद परत आपल्याला मिळू शकेल, अन्य कोणाकडे गेलं तर ते मुख्यमंत्रीपद परत मिळू शकणार नाही. याची भीती अरविंद केजरीवाल यांना आहे वर्ष दोन वर्षानंतर.
कधी ते बाहेर येतील त्यावेळेला, म्हणजे पुढे दिल्लीची निवडणूक होण्यापूर्वी. पण यापुढे तरी मला असं वाटत नाही की दिल्लीमध्ये त्यांचं सरकार स्थापन होईल. तुम्हाला काय वाटते? यापुढे अरविंद केजरीवाल यांचं दिल्लीमध्ये सरकार स्थापन होईल का? हा एक माझा प्रश्न आहे. पण ते काय करतात आता, आपलं मुख्यमंत्रीपद वाचवण्यासाठी हे सगळं हा काय घालतात, खेळ करतायत, हा गदारोळ घालतायत. सुनीता केजरीवालांना त्यांनी काय आणलं, समोर आणलं आणि ते आम आदमी पार्टीच्या संघटनेच्या त्या आता डोक्यावर बसवणार त्यांना. असो, पण इथे विचार चालला आहे तो उद्धव ठाकरे यांचा. मग उद्धव ठाकरे यांनी त्या लोकतंत्राचा, कुठल्या लोकतंत्राचा, तर आघाडीच्या लोकतंत्राचा, जी इंडिया आघाडी आहे त्या लोकतंत्राचा त्यांनी विचार केला का? त्या लोकतंत्र वाचवण्यासाठी त्यांनी लोकतांत्रिक प्रकारे विचार विनिमय करून उमेदवार घोषित केलेत का? त्या इंडिया आघाडीचं जे संविधान आहे ते पाळलं का त्यांनी? कॉमन मिनिमम प्रोग्राम, त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती ती लोकसभा निवडणूक लढवायची आहे, तो प्रोग्राम कुठे गेला? ते संविधान कुठे गेलं? मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला मला काय सांगायचं आहे ते. आणि हेच सर्व बघितल्यानंतर एकच गोष्ट लक्षात येते की जो नरेंद्र मोदीजी यांची जो त्यांचा हे आहे, काय आहे त्यांची, तो त्यांनी केलेला एक घेतलेला निर्णय आहे, एक घेतलेला त्यांनी जो निर्णय आहे की ह्या वेळेला 400 पार घेऊन जायचं, हा जो त्यांनी नारा दिलेला आहे 400 पारचा नारा, ह्या वेळेला भारतीय जनता पार्टी NDA, Bharatiya Janata पार्टीबरोबर जे NDA आहे, इतर इतर संघटना जे NDA आघाडीमध्ये आहे, त्या NDA आघाडीचं संविधान पाळून या NDA आघाडीला, NDA या आघाडीला 400 पार न्यायचं का? अबकी बार 400 पार हा जो त्यांचा नारा आहे हा पूर्ण करण्यासाठी जे काय ते प्रयत्न करतायत, जी काय त्यांनी मेहनत लावली आहे, जी काय कसोसी करतायत, त्याच्यासाठी हातभार आता कोण देत लावतायत तर उद्धव ठाकरे. आणि त्यांनी चंगच बांधलं आहे असं तरी मला दिसून येते.
आघाडीमध्ये बिघाडी आणून अगोदरच त्यांनी आपली सत्ता घालवून ते बसलेलेच आहेत. आता ते काय करतायत? आघाडीचा संविधान पायदळी तुडवतायत. आघाडीचं जे लोकतांत्रिक विचार विनिमय करून लोकतांत्रिक मार्गाने जे काय काम करायचं होतं ते सुद्धा पायदळी तुडवून स्वतःच्या मनाला येईल तसं, स्वतःच्या मनात विचार येतील तसं ते निर्णय घेत आहेत, स्वतःला हवे ते निर्णय घेत आहेत. आणि काय म्हणतायत? लोकतंत्र बचाव, संविधान बचाव. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.